जय शिवराय मित्रांनो, शुभ सकाळ. मित्रांनो, मी आज आमच्या कर्जत तालुक्यामधीलच एक ऐतिहासिक परंतु दुर्लक्षित असले एक बारव आहे, त्या बारवचं संवर्धनाची मोहीम आहे. श्रीमद रायगिरव हे प्रतिष्ठान आहे आणि त्या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून एक मोहीम आयोजित केलेली आहे आणि त्या मोहिमेसाठीच आज मी त्या ठिकाणी आलेलो आहे. आमचा कर्जत तालुका हा ऐतिहासिक वारसा असलेला तालुका आहे. ऐ बऱ्याच अशा ऐतिहासिक वास्तू त्या कर्जत तालुक्यामध्ये आहे आणि त्यामधीलच ही एक वास्तू परंतु अतिशय दुर्लक्षित असलेली वास्तू. मित्रांनो, चौदा जानेवारी सतराशे एकसष्टला पानिपतचा महासंग्राम झाला आणि या पानिपतच्या महासंग्रामामध्ये सदाशिव भाऊ आणि विश्वासराव हे दोघंही कामी आले. त्यांच्यासोबत अनेक मराठा सरदार हे सगळे तिकडे कामी आले. आणि त्याच्यानंतर सदाशिव भाऊ जे आहेत त्यांच्या पत्नी ह्या पुण्याला वास्तव्याला आल्या आणि त्या पुण्याला वास्तव्याला आल्यानंतर त्यांनी महत्त्वाच्या काही गोष्टी केलेल्या आहेत त्या पेशवेकालीन असं आपण म्हणतो. तर आता आपण असंही म्हणाल की पानिपतचं युद्ध झालं, सदाशिव भाऊंच्या धर्मपत्नी ज्या आहेत त्या पुण्याला येऊन राहिल्या, मग त्याचा कर्जतशी काय संबंध? तर मित्रांनो, जो कुसूर घाट आहे, जो घाट घाटमाथ्यावरून जे खाली येतात म्हणजे तळेगाव मार्गे वगैरे, म्हणजे जुना तो घाट मार्ग आहे, कुसूरचा घाट म्हटला जातो. तो कुसूरच्या घाटावरून जे वा व्यापारी तांडे जे आहेत ते पनवेलकडे जायचे. तर ह्या व्यापारी तांड्यांना पनवेलकडे जाताना कुसूरचा घाट उतरल्यानंतर आपला अगदी सुरुवातीचा एक ब्लॉग आहे, ज्या ब्लॉगमध्ये आपण भिवपुरीचा अष्टकोनी तलाव दाखवलेला आहे. तो अष्टकोनी तलाव जो आहे तो त्यावेळेला पेशवेकालीन तो तलाव आहे आणि सदाशिव भाऊ यांच्या धर्मपत्नी ज्या आहेत त्यांनी सदाशिव भाऊ यांच्या स्मरणार्थ तो बांधलेला तलाव आहे. आणि मित्रांनो, महत्त्वाची दुसरी गोष्ट म्हणजे अशी की हे व्यापारी तांडे जे आहेत ते ह्याच मार्गे पुन्हा पनवेलला जायचे. तर त्याच मार्गावरती अंदाजे आता मी जिकडे उभा आहे तिथून भिवपुरी जे आहे ते अठरा ते एकोणीस किलोमीटर आहे. तर अठरा ते एकोणीस किलोमीटर नंतर पुढे ह्या ठिकाणी ही पाण्याची व्यवस्था ही केलेली आहे. इथे सुद्धा ही पेशवेकालीन विहीर आहे. तर अशी विहीर संवर्धनासाठी आज आम्ही इकडे आलेलो आहोत. मित्रांनो, आज मी मोहिमेला आलो आहे, पण माझ्यासोबत इकडे बघा कोण आहे मागे, प्रिशा. नाव सांगा सगळ्यांनी.
प्रिशा YOGESH DESHMUKH.
माझं नाव ईश्वरी वामन भोईर.
हां, इकडे
माझं नाव ईशांत वामन भोईर.
इकडे
माझं नाव आरुष अमोल बापुत्र.
मित्रांनो, प्रिशाला तर आपण सगळे ओळखताच. ही माझी मुलगी प्रिशा आहे. हे दोघं जे आहेत हे वामनची मुलं आहेत. इकडे आरुष जो आहे हा अमोलचा मुलगा आहे. तर माझे जे मित्र आहेत गौरकामाचे दोन्ही, त्यांची मुलं आहेत आणि प्रिशाही सोबत आहे. तर आज यांच्यासोबत आम्ही ती मोहीम करायला जातोय. श्रीमद रायगिरव हे जे प्रतिष्ठान आहे, ह्या प्रतिष्ठानाचेही काही बरेचसे मावळे आलेले आहेत, त्यांच्यासोबतही मुलं आलेली आहेत. आज रविवार आहे, ॲक्च्युली परीक्षा तर चालू होत आहेत, पण म्हटलं कर्जतमध्येच ही मोहीम आहे आणि कुठे मोठा ट्रेक नाही आहे, तर म्हटलं आपण जाऊया आणि त्या मोहिमेला आपल्या सगळ्यांचा हातभार लावूया. तर मी आज या सगळ्यांना मोहिमेसाठी घेऊन आलेलो आहे.
अरे भाई,
अमोल या तिघांना घेऊन आलेला आहे, अमोल या तिघांना घेऊन आला आणि मी प्रिशाला घेऊन आलो आहे. तर चला आता आपण मोहिमेच्याकडे जाऊया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय.
छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय. माता की जय.
छत्रपती शिवाजी
शिवाजी महाराज की जय. संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय. माता की जय.
बोला हर हर
महादेव.
जय श्रीराम,
जय जय श्रीराम.
जय श्रीराम,
जय जय श्रीराम.
बारवच्या बाजूला जी झाडी होती सगळी तोडून बघा या ठिकाणी त्याचं साफसफाई करून पूर्ण जाळण्याचं काम चालू आहे. मित्रांनो हे बघा आत्ता आपल्याला दिसतंय बाजूला भाऊन इकडे बघा किती खोदलं, एवढ्या खालपर्यंत हे सगळं सिमेंट टाकलं होतं आतमध्ये आणि बारव बुजवण्याचं काम काही लोकांकडून केलं गेलं. आणि इथे आता श्रीमद रायगिरौ प्रतिष्ठान हे सगळे मावळे अगदी जोशाने काम करताना इकडे बघा पाणी लागलंय खाली आता, म्हणजे ऑलमोस्ट दोन अडीच फूट पूर्ण सिमेंट टाकून हे बुजवण्याचा प्रयत्न केला गेला होता. बघा इकडे समोर पायऱ्या आहेत, इथे समोर पायऱ्या आहेत, त्या पायऱ्याही पूर्ण बुजवल्यात हे आपल्याला दिसतंय. आणि हे सगळे प्रतिष्ठानचे मावळे रणरागिणी हे बघा आपण बघतोय सगळ्या इकडे, हे सगळ्या मोहिमेचा भाग झालेत आज. एकीकडे अशी आमची प्रतिष्ठानं, दुर्गसेवक सगळे जोमाने काम करतात आणि अजूनही महाराष्ट्रातल्या काही औरंग्याच्या अवलादी ज्या आहेत ही अशी कामं करतात आणि या बारव म्हणा, ऐतिहासिक वास्तू म्हणा, नामशेष करण्याचा प्रयत्न. किती मित्रांनो बघा किती अथक प्रयत्न करावे लागतात, मेहनत करावी लागते, अंग मेहनत करावी लागते.
या सगळ्या ऐतिहासिक वास्तू यांचं जतन करणं किती महत्त्वाचं आहे ह्या मोहिमेतून आपल्याला दिसेल. आपल्या कर्जत तालुक्यामधील असलेली ऐतिहासिक बारव आणि या बारवचं संवर्धन या ठिकाणी चालू आहे. मित्रांनो, मी जिथे उभा आहे ती ऐतिहासिक बारव मी आपल्याला मागून दाखवतोय. ती बारव एक्झॅक्ट जिथं लोकेशन जे आहे, तर माझ्या पाठीमागे बघताय हा जो कर्जतवरून पनवेलला जाणारा जो हायवे आहे, तर त्याच हायवेला अगदी कर्जतवरून पुढे येताना आपण लेफ्ट साईडला पळसदरी फाटा आहे. पळसदरी फाट्यापासून अगदी शंभर मीटर अंतरावरतीच ही बारव आहे. अगदीच हायवेच्या बाजूला असलेली ही बारव आपण बघतोय. आजूबाजूला हे बघा गाड्याही जात आहेत, हे बघा. आणि हे अशा प्रकारचं काम इकडे चालू आहे. हे रस्त्याचं कामही आपण बघतोय, हे बघा. आणि इकडे बाजूला हे ज्यांनी जमीन विकत घेतली आहे त्यांनी इकडे जमिनीला पूर्ण आपल्या फेन्सिंग केलेलं दिसत आहे. पण दुर्भाग्य म्हणजे ही ऐतिहासिक पेशवेकालीन बारव आपल्या इथे दिसते की ती बारव आज शेवटच्या घटका मोजत होती आणि ह्या सगळ्या मावळ्यांच्या प्रयत्नातून पुनर्जीवित करण्याचं काम या ठिकाणी श्रीमद रायगड गिरव ते सगळे दुर्गसेवक मावळे या ठिकाणी करतायत. कर्जतमध्ये स्थित असलेली अगदी भिसेगाव सोडल्यानंतर थोड्या पुढे अंतरावरतीच असलेली ही बारव आहे. हे बघा, सगळे मावळे आहेत, सगळीकडे काम करतात. ज्यांनी महाराष्ट्रातल्या बारव ह्या कशा उजेडात आणल्या पाहिजे, त्यांचं मॅपिंग कसं झालं पाहिजे आणि महाराष्ट्र बारव उत्सव ज्यांच्या माध्यमातून साजरा केला जातो, खऱ्या अर्थाने ऐतिहासिक वारसा कसा जपला पाहिजे याचं मूर्तिमंत उदाहरण ज्यांनी सगळ्यांना घालून दिलं ते रोहन काळे सर. खुद्द या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा यांचा नावाचा उल्लेख केला होता. महाराष्ट्रात आत्तापर्यंत दोन हजार पंचवीसमध्ये सर दोन हजार पंचवीसमध्ये दोनशे पंचवीस बारव हे त्यांनी मॅपिंग केलेले आहेत. पण रोहन काळे सरांना या ठिकाणी भेटूया.
नम- नमस्कार.
सर, थोडं बाराविषयी आपण सांगा ना.
सो महाराष्ट्रामध्ये भरपूर बारव आहेत. जवळजवळ सहा ते सात जिल्ह्यामध्ये सतरा हजार बारव आहेत अशी नोंदणी ब्रिटिश गॅझेटियर शंभर वर्षाआधी जे बनवलेलं त्याच्यामध्ये नोंदणी आहे. सो आपल्या महाराष्ट्रभर अशा भरपूर एल आकाराच्या बारव आहेत, टी आकाराच्या बारव आहेत, यू आकाराची बारव आहे, झेड आकाराची बारव आहे, पी आकाराची बारव आहे, गोल बारव आहे, त्याच्या आतमध्ये चेंबर्स आहेत, खोल्या आहेत, स्क्वेअर आकाराच्या बाराव आहेत ज्याच्या आतमध्ये चेंबर्स आहेत, शिवपिंडीच्या आकाराच्या बाराव आहेत, चालुक्य यादवकालीन भरभरून बाराव आहेत महाराष्ट्रभर, शिवकालीन बाराव आहेत.
ओके ओके
त्या सर्वांनी जपाव्यात. हा आपला समृद्ध वारसा आहे. जसं आपण गड किल्ले, मंदिरं आणि लेण्या बघतो तसंच बारव देखील बघावं. त्याच उद्देशाने आणि तसंच बारव जपाव्यात म्हणून महाराष्ट्र बारव मोहीम चालू केली. आणि ही लोकांची मोहीम आहे, ही एका कोणाची मोहीम नाही, ही संपूर्ण महाराष्ट्राची मोहीम आहे. खांद्याला खांदा लावून उभे राहा आणि कामं करा.
येस, नक्की सर. आपल्या सगळ्यांसाठी एक आदर्श आहे की रोहन काळे सरांकडून महाराष्ट्र बारव मोहीम ज्यांनी राबवली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या बारव आहेत त्या प्रकाशात आणण्याचं आणि मॅपिंग करण्याचं काम ज्यांनी केलं ते काळे सर सुद्धा आज ह्या मोहिमेसाठी इकडे आलेले आहेत. मोहिमेत जोश वाढवण्यासाठी हे चालू असलेली प्रेरणा गीतं. बोला जय जय हनुमान.
दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया.
बालपणी गेलासी तू सूर्याला धराया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया.
हे दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया.
बालपणी गेलासी तू सूर्याला धराया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया.
हे आदरली ही धरणी, हे आदरली ही धरणी, थरथरले आसमान.
आदरली ही धरणी, थरथरले आसमान. एकमुखान बोला बोला जय जय हनुमान, एकमुखान बोला बोला जय जय हनुमान.
घे ना दीदी. नको नको इकडे.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एकमुखान बोला बोला जय जय हनुमान, एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. आई भवानीला, आई भवानीला सोन्यानं घडवलं, वाघासारख्या शिवानं स्वराज्य घडवलं, वाघासारख्या शिवानं स्वराज्य घडवलं, वाघासारख्या शिवानं स्वराज्य घडवलं.
आला होता तो अफजल खान, आला होता तो अफजल खान,
आला होता तो अफजल खान, आला होता तो अफजल खान.
त्याला नव्हतं कशाचं भान, त्याला नव्हतं कशाचं भान,
त्याला नव्हतं कशाचं भान, त्याला नव्हतं कशाचं भान.
त्यानं केलं होतं आव्हान, शिवबाला मी मारीन,
शिवबाला मी मारीन, शिवबाला मी मारीन.
अरे गेंड्यासारख्या देहाला, हो
गेंड्यासारख्या देहाला
त्यानं मातीत तुडवलं, अन वाघासारख्या शिवबान स्वराज्य घडवलं,
वाघासारख्या शिवबान स्वराज्य घडवलं, वाघासारख्या शिवबान स्वराज्य घडवलं.
सुभेदाराची लाडकी सून, सुभेदाराची लाडकी.
तर मित्रांनो, या मोहिमेचा भाग श्रीमद रायगिरौ प्रतिष्ठानच्या सगळ्या रणरागिणी आपल्या समोर दिसत आहेत. बाकी मावळे काम करतायत, पण त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे बघा त्यांच्यासाठी इकडे कोकम सरबत बनवला जातोय. तर जो काही कचरा इकडे पिशव्या जमा केला जातो. इकडे आपले विराजमान छत्रपती शिवाजी महाराज आहेत. इकडे बघा, या मोहिमेत जे काम करणारे मावळे आहेत त्यांच्यासाठी इकडे सरबत बनवलं जातं ताईंकडून. अतिशय नियोजनबद्ध असं मोहीम श्रीमद रायगिरौ प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केली जाते. हे बघा, इकडे हे सगळे मावळे काम करतायत. तर प्रत्येकाचा मोहिमेला हातभार लागला पाहिजे म्हणून हा सगळ्यांचा प्रयत्न या ठिकाणी दिसतोय. हे बघा, इकडे सगळे मावळे इकडे काम करतायत. ॲक्च्युअल सकाळी आम्ही विचार केला होता की <coughs> सॉरी सकाळी मी विचार केला होता की काही वेळामध्येच ही मोहीम पूर्ण होईल, एक तीन चार तासामध्ये किंवा चार तासामध्ये, पण शक्य नव्हतं. कारण मी अगदी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे पूर्ण सिमेंट टाकूनही बारव बुजवण्याचा प्रयत्न केला गेला. आणि मग आपण बघतो आता सगळी वीट आपल्यासमोर दिसते, पूर्णपणे सिमेंट मिक्स आहे. हे बघा, हे भाऊ जवळजवळ गुडघ्यापर्यंत खाली आहे, एवढा खाली गाळ आहे. गाळ म्हणजे काय, सिमेंटच टाकलं गेलं आहे. हे बघा, इकडे अगदी पहाराचा वापर करून सिमेंट काढण्याचा प्रयत्न केला जातोय. त्या बारवला मोकळा श्वास देण्यासाठी श्रीमद रायगिरौ प्रतिष्ठानचे सगळे दुर्गसेवक, सगळे मावळे अगदी जिकरीचा प्रयत्न करतात. मित्रांनो, आता मोहीमचा ब्रेक घेतला आहे, पण आजची मोहीम इथेच थांबवतोय, कारण बरंचसं काम अजून बाकी आहे. कारण ऑलमोस्ट खाली दीड पावणे दोन फूट पूर्ण सिमेंटच आहे आणि ते शक्य नाही, उन्हाळा वाढत चाललेला आहे. तर जेवढं आहे ते व्हिज्युअल्स आपण बघितलं. पुढची मोहीम जेव्हा होईल तेव्हा ती बारव पूर्ण साफ केली जाईल, तर तो व्हिडिओ आपल्याला नक्कीच पुढे परत येईल. तर चला, आजच्या व्हिडिओला मी इथेच थांबतो. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू, जय शिवराय.